मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती आधुनिकतेचे व्हिडिओ टाकत असतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आजपर्यंत आपण जो व्हिडिओ घेतला नव्हता, विशेषतः वेदर स्टेशन. आता सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत सगळं निर्भर होतं गव्हर्नमेंटच्या वेदर स्टेशनवरती. त्यानंतर गव्हर्नमेंटने अगदी सातच्या बातम्या बघितल्याशिवाय तुम्हाला वेदर काय असणार आहे याबद्दल माहिती नव्हतं. किंवा आता पर्सनली भरपूर सारे रिचार्ज करून वगैरे जे काय ॲप्स वगैरे आलेत त्यांच्यावरती तुम्ही अवलंबून राहत होतात. परंतु आता जस्ट आपण बघतो आहोत हे आहे वेदर स्टेशन आणि विशेषतः या वेदर स्टेशनसाठी आपण सरांकडून त्याविषयीची जी माहिती आहे ती कलेक्ट करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, मी कैलास भोवर.
सर तुमचा परिचय द्या.
फायलो ही आमची कंपनी आहे, मी तिचा झोनल मॅनेजर आहे.
अच्छा सर. सर हे ॲक्च्युअल आम्ही आतापर्यंत जे बघितलं होतं, अगदी आडरानात कुठेतरी काटाकोपट्यात लावलेलं गव्हर्नमेंटचं वेदर स्टेशन बघितलं होतं, पण बेसिकली हे जे बघतोय आम्ही स्ट्रक्चर पहिल्यांदाच बघतोय आणि ह्याचा नेमकी शेतकऱ्यांना उपयोग कसा त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी आधी आमच्या कंपनीबद्दलची थोडी माहिती सांगतो. आमची कंपनी ही दोन हजार एकोणावीसमध्ये चालू झाली. त्यानंतर आत्तापर्यंत आम्ही पूर्ण भारतभर कमीत कमी आत्तापर्यंतचे जे इन्स्टॉलेशन आहे हे आमचे एक तीन हजार इन्स्टॉलेशन भारतभर वेदर स्टेशनचे झाले आहे. हे वेदर स्टेशनची खासियत सांगायची जर ठरली तर हे I am D certified आहे. भारतीय हवामान खातं जे काय आहे त्याचं आम्ही सर्टिफिकेशन घेतलेलं आहे. या वेदर स्टेशनमध्ये एक आठ सेन्सर येतात वेदरचे आणि त्याच जम बरोबर जमिनीत तीन सेन्सर जातात. हा weather station plus soil moisture sensor आहे. आधीच तुम्ही जी काही हे करून दिली आहे, ओळख करून दिली आहे की भारतीय हवामान खात्याकडनं जे काही वेदर स्टेशन काट्याकोपऱ्यात लावलेले जातात ते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हा फरक आहे की हा सेल्फ इन्स्टॉल्ड आहे आणि याचा जो काही डेटा आहे हा दर वीस मिनिटाला आपल्या मोबाईलवर येणार आहे. आपल्याला तिथे जाऊन किंवा एखाद्या वेबसाईटवर किंवा कम्प्युटरवर बसून बघण्याची गरज नाही आहे. याचा जो काही डेटा येणार आहे हा दर पा वीस मिनिटाला आपल्या मोबाईलवर येणार आहे. त्याचा आमचं स्वतःचं ॲप आहे, हे ॲप थ्रू डेटा आपल्याला आपल्या मोबाईलवर जमतो.
अच्छा
याच्यामध्ये जर माहिती द्यायची जर ठरली थोडक्यात तर हे जे सेन्सर आहे हा वाट्यांसारखा जो फिरणारा सेन्सर आहे हा हवेचा वेग मोजतोय, हा हवा किती वेगाने वाहते तो मोजतोय.
अच्छा, म्हणजे हा हवेचा वेग
त्याच्यानंतर हा जो बाणासारखा सेन्सर आहे ही हवा कोणत्या दिशेने कोणत्या दिशेला वाहते ती आपल्याला त्याच्यावरून समजते. हा एक रेन काउंटर आहे, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी किती पडलंय हे कलेक्ट केलं जातं आणि त्याच्यावरून किती एम एम पाऊस आपल्या इथे झालाय हा आपल्याला त्याच्यावरून समजतो. या जाळीसारखा जो काही सेन्सर आहे याच्यामध्ये हवेचा वे हवेची आर्द्रता, हवेचा तापमान आणि हवेचा दाब असे तीन पॅरामीटर काउंट केले जातात. त्याचबरोबर वरती एक लक्स मीटर आहे, आता सूर्यप्रकाश किती पडतोय हा आपल्याला त्याच्यावरून समजतो. हा एक आर्टिफिशियली पान बनवलंय, पावसाने किंवा दवाने किती वेळ पानं ओली राहिली ही आपल्याला त्याच्यावरून समजतं. आता हा झाला वेदरचा पार्ट. वेदर वेदरच्या याच्यावरनं जे काही पीक आहे त्या पिकानुसार, याच्यात मी उदाहरण देईल द्राक्ष असतील, केळी असतील, पपई असेल, त्या पिकानुसार आणि त्या पिकाच्या अवस्थेनुसार कोणत्या रोग किडीचा किती प्रेशर आहे हा आम्ही त्याला कस्टमाइज करून रोज सकाळी सहा वाजता फार्मरच्या मोबाईलवर समजतो.
म्हणजे त्यासाठी आपल्याला विशेष काही ऍप्लिकेशन मध्ये जाऊन त्या पिकांची नोंद वगैरे करणे गरजेचे आहे.
यस, ते ऑलरेडी आम्ही इन्स्टॉलेशनच्या वेळेसच करून देतो. की उदाहरण द्राक्ष असेल किंवा केळी असेल तर त्याची जी काही माहिती असेल आम्ही ऑलरेडी इन्स्टॉलेशनच्या वेळेसच त्यामध्ये ॲपमध्ये देत असतो.
अच्छा मग आपल्याला जर पीक बदलायचं असेल तर मग
पीक बदलला तर फक्त ते पीक आपण समाप्त करायचं आहे त्या पिकाचा कालावधी आणि दुसरं पीक जे काय आपण पीक लावतो त्या पिकाला सुरुवात करायची आहे.
म्हणजे मॅन्युअली सगळं आपल्या हातामध्ये असतं.
मॅन्युअली आहे, फक्त हा हार्डवेअर आहे, सॉफ्टवेअर पार्ट वेगळा आहे.
आणि हे बर
हा झाला वेदर स्टेशनचा जो काही मी पार्ट सांगितला तो.
हो हो
त्याचबरोबर जमिनीत तीन सेन्सर जातात. त्याला दोन लेवलचे सॉइल मॉइश्चर आहे. हा अमेरिकन बेस कॅलिफोर्नियाची जी कंपनी आहे तिचे सॉइल मॉइश्चर सेन्सर यूज केले जातात आणि हा सॉइल टेम्परेचर आहे. याच्यानुसार जमिनीतल्या दोन लेवलचा सॉइल मॉइश्चर आपल्याला समजतं, म्हणजे पिकाला पाणी कधी आणि किती द्यायचं हे आपल्याला त्याच्यावरून समजतं.
म्हणजे वापसा पद्धत जी आहे ती वापसा पद्धत तुम्हाला या सेन्सरनुसार कळणार आहे आणि पाणी किती द्यायचं आहे हे पण तुम्हाला या सेन्सरने कळणार आहे.
यस, या सेन्सरनुसार समजणार.
म्हणजे तुमची पाणी बचत आणि त्यानंतर तुमच्या पिकांसाठी लागणारा ज्या वाढीचा जो कालावधी आहे, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण जी मशागत शेतीमध्ये करतो, कदाचित कधी असं होतं की वापसा नसते आणि आपण त्यामध्ये मशागत केली जाते, त्यामुळे पिकांचं एक वेगळ्या प्रकारचं नुकसान होतं. आणि त्यानंतर सर सांगतायत की कीड व्यवस्थापन पण यापासून आपण करतोय म्हणून त्याबद्दल हा हा
मशागत तर होतेच होते, तुम्ही जे सांगितलं ते तर आहेच, पण त्याचबरोबर जो काही मेन इफेक्ट आहे की आपल्याला वाटतं त्यावेळेस आपण पिकाला पाणी देतो.
हा हा हम्म.
तुम्हाला वाटलं टाकीवरती भरायची आहे घरावरची म्हणून आपण पाणी देतो, विहिरीतलं पाणी संपणार आहे, भाऊबंद आहे चार किंवा चार भाऊ आहे त्यांच्या पाळ्या वाढलेल्या असतात, त्या पाळ्या संपल्या म्हणून आपण पाणी देतो. तर तसं न असता पिकाला कधी पाणी हवंय हे आपल्याला द्यायचं आहे.
म्हणजे सॉइल मॉइश्चरचं
हे सेन्सर सॉइल मॉइश्चरवरनं आपल्याला पिकाला कधी पाणी हवंय आपल्याला न वाटता पिकाला जेव्हा हवं तेव्हा आपण पाणी देतोय.
हा हा सगळ्यात महत्वाचं
याच्यामध्ये जे काही आहे, जे फॅक्टर्स आहे किंवा जो रिझल्ट दिसतोय, तर पिकाला जेव्हा हवं तेव्हा पाणी गेल्यामुळे जी वापसा कंडिशन आहे, जो जमिनीत मुळीच्या वाढीसाठी आणि पिकाच्या वाढीसाठी जो गरजेचा कंडिशन आहे ती कंडिशन तिथे जमिनीत तयार होते आणि त्याच्यामुळे पिकाच्या वाढीवर चांगला परिणाम होतो.
हा
एंड ऑफ जो रिझल्ट आहे, जे उत्पन्न आहे जे शेतकऱ्याला हवं ते वाढतं. त्याचबरोबर जे काही फळ असेल किंवा दुसरं काही जे असेल त्यातनं निघणारं एंड प्रोड्यूस जो आहे त्याची क्वालिटी वाढते आणि एंड जो काही कस्टमर आहे तो सुखी आणि समाधानी होतो.
अच्छा, रोग आणि कीटकांचा अंदाज, मी जे ब्राउचर बघतोय त्यावरती सरांनी एक दिलेला आहे रोग आणि कीटकांचा अंदाज, याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
ओके, रोग आणि कीटक हे त्या वातावरणानुसार मल्टिप्लिकेशन होत असतात. मग याला आम्ही काय केलंय की वेदर स्टेशन, याच्यात मी वेदर स्टेशन बद्दल थोडंसं वेगळं सांगतो की शेतकऱ्यांच्या डोक्यात वेदर स्टेशन म्हणजे पुढील हवामानाचा अंदाज देणारं मशीन. तर जर तुम्हाला जर असं कुणी सांगत असेल की वेदर स्टेशन हा हवामानाचा अंदाज देणारं मशीन आहे, तर हे हवामानाचा अंदाज देणारं मशीन हे पॉईंट वेदर स्टेशन आहे. तिथे आपल्या या आजूबाजूला जिथे मशीन बसवलंय एक ते दीड किलोमीटरला कोणतं हवामान आहे ते आपल्याला याच्यावरून समजतं. ऑलरेडी मी पॅरामीटर सांगितले, सेन्सर कोणते आहेत त्याच्यानुसार तिथले आपल्याला पॅरामीटरनुसार आपल्याला डेटा येतो. आता हा डेटा आम्ही पुन्हा कस्टमाइज केलाय चोवीस तासामध्ये. त्या ठिकाणी जिथे मशीन बसवलंय तिथनं चोवीस तासामध्ये जो काही डेटा कलेक्ट झालाय त्या डेटावरून त्या पिकानुसार, द्राक्ष असेल, केळी असेल, पपई असेल, ऊस असेल, त्या पिकानुसार कोणत्या किडी आणि रोगाचा किती प्रादुर्भाव होतो हा आम्ही पर्सेंटेजमध्ये देतो.
अच्छा,
हा याच्याला वेगवेगळ्या रोग आणि किडींना वेगवेगळे पर्सेंटेज अल्गोरिदम सेट केलेले आहे. ह्युमिडिटी किती आहे, टेम्परेचर किती आहे, त्याच वेळेस लीफ वेट किती आला, असं प्रत्येक रोग किडीचा हा वेगवेगळा आहे. पण ते आम्ही सेट करून फार्मरच्या मोबाईलवर पर्सेंटेजमध्ये दाखवतो.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो ही आहे की आधुनिकतेकडे जाताना ज्या काही इक्विपमेंट लागत असतात त्यामध्ये हा एक फार महत्त्वाचा पार्ट आहे. त्या आपलं जे आपण ज्याबद्दल असं म्हणतो की खूप साऱ्या गोष्टीमध्ये आपण विचार करत नाही, अवेअरनेस जो आहे तो दाखवत नाही. अशा गोष्टीमध्ये जर आपण अवेअरनेस दाखवला तर सगळ्यात मोठा उपयोग हा होतो. तुमचं खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, तुमचं पाण्याचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि तुम्ही आधुनिकतेकडे जाण्यासाठी अगदी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला मदत आणि यामधून वेळ तुमचा मिळतो. तर अशा गोष्टी जर तुम्ही आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल केल्या तर ते तुम्ही आधुनिकतेकडे जाण्यासाठी तुम्हाला कोणी थांबू शकत नाही. सर, याची एक वेळेस आम्हाला तुम्ही प्राइस आणि म्हणजे हा प्राइजेशन सांगा सर.
ओके, हे दोन डिव्हाइस आहे आमचे. एक आहे कायरो. कायरो हा पूर्ण weather station plus soil moisture sensor आहे आणि दुसरा आहे हा निरो.
हा हा
हा निरो फक्त आणि फक्त सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे. कायरो हा एक ते दीड किलोमीटरमध्ये आपल्याला वेदर सांगणार आहे आणि ज्या प्लॉटमध्ये आपण बसवतो आहे त्या प्लॉटचा आपल्याला इरिगेशन समजणार आहे.
हो,
त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूला जे काही प्लॉट्स असेल त्या प्लॉटसाठी आपण निरो म्हणून बसू शकतो. हा फक्त आणि फक्त आपल्याला सॉइलचं मॉइश्चर सांगणार आहे, त्याच्यावरून आपण इरिगेशन करू शकतो. जी कायरो आहे या कायरोची जी काय प्राइस आहे ही पन्नास हजार रुपये आहे. निरोची जी काय प्राइस आहे ही तेवीस पाचशे आहे.
म्हणजे सर आपण हा किती किलोमीटर म्हटले तुम्ही?
हा दीड किलोमीटरसाठी
म्हणजे तुमचा जो शेताचा परीघ आहे तो दीड किलोमीटरच्या जर आतमध्ये असेल तर हा तुमच्या पूर्ण क्षेत्रासाठी वर्कआउट करणारा इक्विपमेंट आहे.
वेग इक्विपमेंट आहे.
हा, आणि हा हा दुसऱ्या पार्टमध्ये हा
आणि हा राहिलेला दुसऱ्या पार्ट, दुसरे जे काय प्लॉट असेल तर उदाहरण द्यायचं ठरलं तर माझ्याकडे पन्नास एकर क्षेत्र आहे.
हा
त्या पन्नास एकरमध्ये मी वेगवेगळे पिकं घेतो दहा, तर दहा पिकांसाठी वेदर स्टेशन हा एकच असणार आहे. पण दहा पिकांचं पाणी देण्याची जी काय आहे, पिकाला जी काही पिकानुसार पाणी घ्यायची पद्धत आहे ती वेगळी असणार आहे. म्हणून दहा पिकांसाठी मला हे नऊ तरी बसवावं लागतील, कारण की माझ्या यांनी माझं काम झालेलं आहे.
तुमच्या सर्व्हिस बद्दल सांगा सर.
सर्व्हिस आम्ही ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आणि पॅन इंडिया काम करतो. डिस्ट्रीब्युटर आहे किंवा आपण डायरेक्ट कंपनीकडनं पण विकत घेऊ शकतो. डायरेक्ट आमच्या फायलोची जी काही वेबसाईट आहे त्यावर तुम्ही जर गेले तर डायरेक्ट तुम्हाला परचेस करता येईल. त्याच्यानंतर आफ्टर इन्स्टॉलेशनची जी काही सर्व्हिस आहे ती तुम्हाला आम्ही शेतापर्यंत देतो.
ओके सर. सर तुम्ही आम्हाला इतक्या वेळामध्ये वेळ काढून तुम्ही आम्हाला तुमची मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
Thank you.